आणि दुसरे नेते आमच्या राज्याचे गृहमंत्री, आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते अनिल देशमुख. भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी एक प्रकारची सुपारी घेतली आहे, काही झालं तरी चालेल, सुनील केदारांना आणि अनिल देशमुखांचं राजकारण नेस्तनाबूत करा, त्यांचं राजकीय चरित्रहनन करा, त्यांचं पर्सनल कॅरेक्टर त्यांचा बर्बाद करा आणि त्यांना राजकीय जीवनातून नव्हे तर पारिवारिक सुद्धा सामाजिक जीवनातून तुम्हाला कसं उद्ध्वस्त करता येईल अशा प्रकारचं राजकारण जिल्ह्याच्या राजकारणामध्ये गेल्या अनेक वर्षापासून भारतीय जनता पार्टी आणि RSSच्या माध्यमातून चालू आहे. पण सुनील भाऊ, तुम्ही घाबरण्याचं कारण नाही, या जिल्ह्याची बहुजन जनता तुमच्या पाठीशी आहे. सगळ्या जिल्ह्याच्या नव्हे सगळ्या विदर्भातल्या सगळ्या बहुजन समाजाला माहीत झालं आहे की भारतीय जनता पार्टी खऱ्या अर्थाने बहुजन समाजाचा विरोधी पक्ष आहे. भारतीय जनता पार्टी जो ज्या ज्या वेळेला विदर्भाच्या नव्हे राज्याच्या राजकारणामध्ये बहुजन समाजाचं नेतृत्व ज्या ज्या वेळेला पुढे येतं त्या त्या वेळेला त्याचं चारित्र्यहनन करून त्याला बर्बाद करण्याचं काम गेल्या अनेक वर्षापासून भारतीय जनता पार्टी RSSच्या माध्यमातून करून आली आहे. पण तुमचं आमचं दुर्भाग्य आहे, मधल्या राजकीय कालखंडामध्ये बहुजन समाज त्यांच्या नादी लागला, कुठे रामाच्या नावानं, कुठे राम जन्मभूमीच्या नावानं, कधी बाबरी मस्जिदच्या नावानं. आणि मुळातच आमचा ओबीसी समाज हा धार्मिक अंधार समाज आहे. आमचा समाज काही कालखंडामध्ये भारतीय जनता पार्टीच्या हिंदुत्वाच्या अजेंडाला बळी पडला आणि चुकीच्या हातात सत्ता गेली. पण चुकीच्या हातामध्ये सत्ता गेल्यानंतर काय होतं, आता महाराष्ट्रातल्या नव्हे तर संपूर्ण जिल्ह्याच्या जनतेला कळून चुकलं आहे. काय 10 वर्षापूर्वी देशातल्या शेतकऱ्यांचे प्रश्न काय होते? 12,000 रुपयाचा आमचा कापसाचा भाव, आज कापसाला काय भाव मिळतो, सोयाबीनचा दर काय? आता काल परवाची बातमी आहे सुनील भाऊ, कदा 15 लाख टन सोयाबीनची आयात करण्यात आली. अलीकडे बाजारामध्ये आमच्या शेतकरी उत्पादक शेतकऱ्यांना, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना सोयाबीनला भाव मिळत नाही. या हरामखोर सरकारने हिंदुत्वाचा पुरस्कार करणारे सरकार, जे सरकार राम रामाचं नाव घेतं, जे सरकार राम पुरस्कृत सरकार असल्याची घोषणा करतं, त्या सरकारने 15 लाख टन सोयाबीनची आयात केली फक्त अदानी करता. आणि आमच्या सोयाबीन शेतकरी उत्पादक शेतकऱ्यांचा कंबरडं मोडण्याचं पाप या भारतीय जनता पार्टीच्या सरकारने केलं. या भारतीय जनता पार्टी सरकारच्या नेतृत्वामध्ये आमच्या भगिनी सुरक्षित नाही. काल परवाची बदलापूरची घटना बघा, 3 वर्षाच्या 4 वर्षाच्या चिमुरडीवरती बलात्कार झाला. अहो त्यांच्यावरती सुनील भाऊ गुन्हे दाखल करण्याकरता 48 तास लागले. याचं कारण ज्या संस्थेमध्ये ही घटना घडली त्या संस्थेचा अध्यक्ष हा RSS आणि भारतीय जनता पार्टीचा होता, त्याचं नाव होतं आपटे.
रामा एकीकडे रामाच्या नावाने गप्पा मारायचा, हिंदुत्वाच्या गोष्टी करायचा, कुठलंही काही झालं तर पापाचं नारळ मुसलमानांच्या डोक्यावरती फोडायचं. आता हे धंदा येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीचे चालणार नाही. जे हाल यांचे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये झाले तीच परिस्थिती आता विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा निश्चित होण्याशिवाय राहणार नाही. पण हे जरी खरं असलं सुनील भाऊ, रात्र वैरायची आहे. आम्ही लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला आमच्याकडे संविधानाचा मुद्दा होता, आमच्याकडे नरेंद्र मोदीच्या विरोधातली लाट होती. कदाचित आम्हाला विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ते मुद्दे आमच्या कामाला यायचे नाही. नवीन नवीन मुद्दे आमच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या कामाला यावे लागणार आहेत. त्यामुळं आम्ही आता आमच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आम्हाला काय यश मिळालं याच्या फार आम्ही भ्रमात न राहता पुन्हा आमचे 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 पाय जमिनीवर आणण्याची गरज आहे. बबलू भाऊ सारखा नवख्या चेहऱ्याने जसं आपण मेहनत करून लोकसभेच्या निवडणुकीमध्ये निवडून आणलं, कदाचित तसेच नवीन चेहरे तुम्हाला येणाऱ्या विधानसभेच्या सुद्धा निवडणुकीमध्ये देण्याची गरज आहे. कारण जनता जुन्या जुन्या चेहऱ्यांना कंटाळलेली आहे. आता विधानसभेच्या निवडणुकीमध्ये नवीन नवीन चेहरे जनतेपुढे आणा. निश्चितपणे सुनील भाऊ तुमच्या पाठीशी जनता निश्चितपणे उभं राहील. आणि आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सुद्धा आदरणीय पवार साहेबांची सुद्धा हीच भूमिका आहे. येणाऱ्या काळामध्ये विधानसभेच्या निवडणुकीत आदरणीय पवार साहेबांनी सांगितलंय की येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही आमच्या पक्षाच्या वतीनं नवीन तरुणांना, महिलांना प्राधान्यानं उमेदवारी देण्याचं काम करू. त्या ठिकाणी सामाजिक भान राखलं जाईल, बौद्धांना उमेदवारी दिल्या जाईल, आदिवासींच्या हक्काचं संरक्षण केलं जाईल. अनेक मुद्दे घेऊन येणाऱ्या काळामध्ये महाविकास आघाडी निश्चितपणे यश मिळेल. पुन्हा वारंवार सांगतो की गेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जे आम्हाला यश मिळालं त्याच्या जास्त भ्रमात न राहता विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पुन्हा आम्हाला नव्याने बांधणी घेऊन येणारी विधानसभा कशा पद्धतीने आम्हाला निवडून येता येईल या पद्धतीने घडलं. मला खरं म्हणजे सुनील भाऊ, मला हे व्यासपीठ नाही, काल परवाची घटना जी पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये घडली ती घडायला नको तसं मला आवडतं. खरं म्हणजे ही भूमिका मी माझ्या पक्षाच्या व्यासपीठावरती मांडायला पाहिजे होती. काल परवाचा जो काय घटनाक्रम हिंगणामध्ये घडला तो विधानसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी घडायला नव्हता. त्याच्याकरता कोण कारणीभूत आहे कोण कारणीभूत नाही हा कदाचित वादाचा सुनील भाऊ मुद्दा असू शकतो. आपण या जिल्ह्याचे नेते आहात, मी जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचा अध्यक्ष आहे, पक्ष संघटनेचा प्रमुख म्हणून माझ्या मनात सुद्धा ती वेदना आहे. विधानसभेच्या निवडणुकीपुढे विधानसभेच्या या निवडणुकीच्या पूर्वी आम्ही राजकारण करत असताना एक समाजामध्ये कुठेतरी रॉंग मेसेज जाणार नाही अशा प्रकारचं राजकारण होणारा काळ पुढील काळामध्ये तुम्हा आम्हा सर्वांना करायची खऱ्या अर्थाने गरज आहे. एवढं या ठिकाणी मला नमूद करायचं आहे. अनेक मुद्दे आहेत. हे सरकार महाराष्ट्र द्वेषी आहे. शेकडो प्रकल्प गुजरातमध्ये गेले, बेरोजगारीचे लोंढे वाहत, आता बेरोजगारीचा विषय इतका आता कंटाळला की तरुण या ठिकाणी कंटाळले. या राज्यामध्ये एकनाथ शिंदेच्या नेतृत्वामध्ये आमच्या महिला सुरक्षित नाही, शेतकऱ्यांची वाट लागली. आमच्या काटोल नरखेड तालुक्यातला संत्रा उत्पादक आणि मोसंबी उत्पादक शेतकरी सुनीलभाऊ अडचणीत आहे. काल परवा आम्ही संविधान चौकामध्ये बसलो होतो, एका अज्ञात रोगाने आमच्या फळांची इतकी गळती झाली आहे. सुनील आपल्या बर्वे साहेब लोकसभेमध्ये आमच्या संत्रा उत्पादक आणि मोसंबी उत्पादक शेतकऱ्यांचे प्रश्न आपण आग्रहाने या ठिकाणी मांडावे अशी मी तुम्हाला या ठिकाणी आदरणीय खासदार साहेबांना विनंती करतो. आणि पुन्हा मला एक आता घटना आठवली, आम्ही महाराष्ट्र सदनमध्ये आदरणीय बर्वे साहेबांसोबत मी जेवायला बसलो होतो. मागच्या आठवडी एका माझ्या पक्षाच्या कामाच्या निमित्तानं गेलो होतो. माझ्यासोबत आदरणीय बर्वे साहेब होते, आदरणीय खासदार संजय दिना पाटील साहेब होते. दोघांनी माझ्याशी अनेक प्रसंगावरती मला इंटरॅक्शन केलं, माझ्या अंगावरती काटे आले. संजय दिना पाटलांनी सांगितलं की साहेब म्हणे ज्या व्यवस्थेमध्ये मी लोकसभेची मुंबईची निवडणूक लढलो, निवडणुकीच्या अगोदर किमान 300 लोकांना, माझ्या 300 कार्यकर्त्यांना वेगवेगळे आरोप टाकून जेलमध्ये टाकण्याचं काम केलं, बूथ वाटपाचे पैसे जप्त करण्याचं काम केलं आणि इतका प्रचंड छळ आमच्या कार्यकर्त्यांचा गेला. अनेक कार्यकर्ते आमचे असे जेलमध्ये होते, त्यांना 4-4 दिवस पोलिसांना आदेश देऊन त्यांना उपाशी ठेवलं जेलमध्ये. ड्युरिंग the election campaign आचारसंहिता चालत असताना.